अ, मी श्री विका वामन गरटे, आदिवासी विकास प्रकल्प हे शेवगी आश्रमशाळेला कार्यरत हो- होतो. तर मी एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी रिटायर झालो.
काय काय रे?
मला एकदम अल्प अशी पेन्शन अ, झा मिळाली, ती म्हणजे दोन दोन हजार सातशे सहा रुपये.
काय झालं? तू एक काम कर, जरा बाहेर जाऊन काय तू मामाच काय
याच्यात माझा कसा गुजारा होईल, हे मी म, कसा काय गुजारा करायचा? आणि एन पी एसमध्ये हे जे कर्मचारी आहेत त्यांच्यानुसार मी सांगतो की हे याच्यावर कसं गुजारण होईल आणि त्या पेन्शननुसारच आपण कर्मचाऱ्यांनी याच्यावर अ, धोरण ठेवावे की काय जुनी पेन्शन योजना चालू ठेवण्यासाठी किंवा जुनी पेन्शनाच्या मागणीसाठी आपण तत्पर राहावे.
काय म्हणतो तू? ऐकतो का? तू ऐकतो का? तू बाहेर निघ काय दादा बघ तुझ्या जायचं ऐकू काय बाहेर बाहेर बाहेर.
यासाठी मी आपल्याला सांगतो, याच्यावर काही गुजारा होणार नाही आणि पुढील आपलं अ, जीवन कसं चालावे याच्यावर आपण काय करू शकणार.
काय म्हणतो? बोला.
अ, मी श्री विका वामन गरटे, आदिवासी विकास प्रकल्प हे शेवगी आश्रमशाळेला कार्यरत हो- होतो.